जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी हिंदूवाडी मातांनो असं वाटतंय सभा शिमल्याला आहे काय बोलणार जवळपास पाच वर्षानंतर या खास करून महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका आत्ता होतील आत्ता होतील आत्ता होतील असं म्हणता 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 अजूनही होत नाही आहेत त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर आज दोन हजार चोवीसला निवडणुका होत आहेत आणि सगळे आचारसंहितावाले सगळे जागे झालेत काल में एक मी एक बातमी वाचली कि आचारसंहितेसाठी म्हणून निवडणुकीसाठी म्हणून महानगरपालिकेची जेवढी हॉस्पिटल्स आहेत तिकडचे डॉक्टर्स आणि नर्सेस यांना निवडणुकीच्या कामावरती जुंपवलंय डॉक्टर काय मतदाराच्या नाडी बजणार काय की नर्सेस काय मतदारांचे डायपर बदलणार ज्याच्यासाठी म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे ज्या रुग्णांसाठी म्हणून नेमणूक केलेली आहे तिथे ते नसावेत का आणि निवडणुका होणार आहेत ही गोष्ट जर समजा निवडणूक आयोगाला माहिती असते ना प्रत्येक वेळेला एक पॅरल फळी का नाही उभी करत तुम्ही दर वेळेला आपल्या काहीतरी शालेय शिक्षक घ्यायचे नर्सेस घ्यायच्या डॉक्टर्स घ्यायचे हे कुठचे उपद्रॅप मी आपल्याला आत्ताच सांगतोय ज्या डॉक्टरांवरती आणि ज्या नर्सेसवरती ही निवडणुकीची जबाबदारी टाकलेली असेल तिथे त्यांनी जाऊ नये आणि ज्या रुग्णांची सेवा करण्यासाठी म्हणून तुम्ही आयुष्य घालवताय त्या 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 हॉस्पिटलमध्ये परत तुम्ही जा तिथे काम करा तुम्हाला नोकरीवरनं कोण काढतं मी बघतो आज सगळेजण तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकुपऱ्यातनं सर्वजण आलात सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना मी गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आज सणासुदीचा दिवस असून देखील या अशा प्रकारच्या सभा नुसत्याच होत नसतात त्याला एक पोलीस यंत्रणेवरती देखील एक ताण असतो पण आपल्या सणासुदीलाच्या दिवशी सगळ्या गोष्टी बाजूला सारून अशा कामांना ज्या वेळेला हे पोलीस माझे सहकारी ज्या वेळेला जुंपलेले असतात त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे माझे कॉन्स्टेबल माता भगिनी यांचे मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना या सगळ्या याच्यामध्ये काम करावं लागतंय पण तुम्हालाही मनपूर्वक गुडवी पाडवायच्या मनपूर्वक शुभेच्छा जसे तुम्ही ऐकत होतात तसा मीही ऐकत होतो जसे तुम्ही वाचत होतात तसा मीही वाचत होतो त्या अमित शहाच्या भेटीनंतर जे काही चक्र सुरू झाली बरं हे आमचे बांधव त्याचा काही दोष नाही चॅनल बोलले रोजची चॅनेल्स त्याला मी एक नाव ठेवलंय आज मला असे वाटते लोकांना विचारायला कशाला पाहिजे राजकारणाला विचारायला कशाला पाहिजे दे ठोकून आपली बातमी वाटतेल त्या बातम्या चालू होत्या वाटतेल त्या बातम्या मी आपल्याला एन्जॉय करत होतो तुम्हाला काय बोलायचं ते बोला मला जेव्हा बोलायचं तेव्हा मी बोलन त्या अमित शहाना भेटायला गेलो दिल्लीला बरं तिथे अमित शहाना भेटीच्या वेळेला कोण अमित शहा आणि मी तुम्हाला कुठंतरी कळलं मी तिथे दिल्लीला पोहोचलो काय राज ठाकरेंना बारा तास थांबायची वेळ आली अरे गधड्या दुसऱ्या दिवशीची भेट होती बारा तास थांबायची कुठून आली आदल्या दिवशी पोहोचलो तिथं रात्री त्यात थांबायचा काय विषय आला पण थांब हे थांबत नाहीत मला असे वाटते अ तिकडे काही पत्रकार मला भेटले मला वाले साहेब कधी भेटायचं सा। म्हटलं मला नाही भेटायचं माझ्याकडे ना आता सांगण्यासारखं काही का नसेल मी काय सांगू मला सांगा काय बोलू तू म्हणून मी नाही म्हटलं मी भेट झाली तिकडने विमानतळावरती आलो इथून जाताना पण वो देखो जार आहे हल्ली हे असतात पूर्वी ते आचारसंहितावाले असायचे कुठेही कॅमेरा घेऊन जायचे अहो एके दिवशी मी बाथरूमला चाललो होतो मी विनोदाने सांगत नाहीये मी खरंच तो माझ्या मागे आला म्हटलं पुढे काय करायचं ठरवलेस मी म्हटलं आपलं आपणच करायचंय का आपण काही सहकार्य करणार आहात कुठे जरा मोकळीक म्हणून नाही मी इथे माझ्या इकडे घराच्या बाहेर पत्रकार बिचार इथे बसलेले असतात त्यांना काही मी म्हटलं अरे एखादी गोष्ट ठरली समजा निवडणुकीच्या संदर्भात ठरली तर मी येऊन सांगीन ना की लप लपून लपून निवडणुका लढीन कोणाला सांगू नको मतदारांना कळवू नको मी निवडणूक लढवतोय म्हटलं अरे जर समजा काही ठरलं तर पत्रकार परिषद घेईन भाषण करीन येऊन सांगीन की बाबा असं असं अशाच्या गोष्टी ठरल्या आहेत मग त्यांच्या लक्षात आलं की आता अमित शाहच्या भेटीनंतर काय होत नाहीये पुढे काही मिळत नाही आपल्याला मग आपण तो एपिसोड कसा पुढे यायचा मला असे वाटतेचा मग राज ठाकरे शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख होणार अरे मूर्खांनो मला जर व्हायचं असतं तेव्हाच नसतो झालो या माझ्या घरी इथे जवळपास बत्तीस आमदार सहा सात खासदार आपण एकत्र बाहेर पडू आणि काय मग नंतर माझा महाराष्ट्र दौरा सुरू झाला तोपर्यंत इकडे सगळी काहीतरी बांधणी सुरू होती मी आता काही नावं नाही घेत कोणाची आणि ह्या वाटलं मी काँग्रेस मध्ये ज्याला सत्ता होती त्यांची जॉईंट होणार बाकीच्यासारखा मी त्याला पहिल्यांदाच सांगितलं म्हटलं मला पक्ष फोडून कुठचीही गोष्ट करायची नाही आता म्हटलं माझ्या मनात विचार नाहीये पण जर उद्या जर समजा मी काही केलं पाऊल उचललं तर स्वतःचा राजकीय पक्ष काढील पण कोणाच्या हाताखाली काम करणार नाही ही गोष्ट मी माझी माझ्या मनाशी मी खुणगाटच बांधलेली होती सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही तरी त्यातल्या त्या एकाला संधी दिली होती समजलंच नाही जाऊन दे पण तो झाला भूतकाळ त्याच्यामुळे असल्या कोणत्याही गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख अध्यक्ष काही होणार नाही मी जे आपत्य जन्माला घातलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचाच मी फक्त अध्यक्ष राहणार तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावरती हा जो पक्ष आजपर्यंत उभा केलेला आहे त्याला अठरा वर्ष झाली आहेत ये ला ही असली गोष्ट माझ्या मनाला शिवत देखील नाही पण काही नाही मी आपला हसत होतो त्यांचं काही करू शकत नाही आपण आज मला असे वाटते वेगवेगळ्या बातम्या वेगवेगळ्या गोष्टी